महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहे आज लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलो या भागातल्या शेतकऱ्यांशी बोलणं अवकाळी पावसानं जे नुकसान झालं त्याची पाहणी करून मी शेतकऱ्यांशी भेटणार आहे त्यांचं म्हणणं समजून घेणार आहे आणि सरकारनं जे कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं होतं त्यापासून सरकार पळ काढताय सरकारला सरकार पळ काढता येणार नाही जोपर्यंत महाराष्ट्रातला शेतकरी सरसगट कर्जमुक्त होत नाही तोपर्यंत ही लढाई थांबणार नाही हक्काची कर्जमुक्ती हक्काचा पीक विमा सोयाबीन कापसाला क्विंटल तीन हजार रुपये भाव फरक उसाला एक रकमी एफ आर पी दुधाला दर कांद्याला दोन हजार रुपये क्विंटल दर शेतीला मजबूत कंपाऊंड जंगली जनावरांच्या त्रासापासून वाचण्यासाठी शेतमजुरांना सुरक्षा हे सगळे प्रश्न घेऊन या राज्यामध्ये नूतन भविष्यात असं आंदोलन आम्ही उभं करतो आहे त्याचाच भाग म्हणून राज्याचा दौरा करतो आहे आणि हे आंदोलन जूनमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या गरिमिकाव्याच्या पद्धतीने होणार सरकारला पळो सळो का पळो करून आम्ही सोडणार आहे वेळ प्रसंगी महाराष्ट्रातल्या मंत्र्यांना रस्त्यावर फिरणं सुद्धा मुश्किल होईल जर का तुम्ही सरसकट कर्जमुक्ती दिली नाही तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये गावगाड्यातला शेतकरी तुम्हाला मतदान करणार नाही याच्या गावागावात आम्ही सगळे शेतकरी आता शपथ घेणार आहोत जर तुम्ही आमचा विचार करणार नाही तर तुमचाही विचार करायला आमच्याकडं कर वेळ नाही हे सांगायला आम्ही गावागावात जातो आहे Thanks for watching Ikmut Digital.